नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आपल्या गाडीसाठी आपल्या मोबाईलवरून कशी मागवायची त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी केलेल्या सर्व प्रकारच्या वाहनांसाठी, टू व्हीलर असेल, थ्री व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, या सर्वांसाठी बंधनकारक आहे आणि याची मुदत 30 जून 2025 आहे. यापूर्वी आपल्या गाडीला हे नंबर प्लेट बसवणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्याला दंड भरावा लागेल. ह्या नंबर प्लेटचा उद्देश आहे की वाहन चोरी, फसवणूक आणि बनावट नंबर प्लेटचा गैरवापर रोखणे व गुन्हेगारी कमी करणे हा यामागचा मूळ उद्देश आहे. आता हे नंबर प्लेट आपल्या मोबाईल मागवण्यासाठी आपल्याला कोणकोणती माहिती पाहिजे, तर आपल्या गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर, चेसिस नंबर आणि इंजिन नंबर या सर्व बाबी आपल्याला आपल्या गाडीच्या RC बुकवर मिळतील. चला तर मग आपण वेळ न दवडता व्हिडिओ प्रात्यक्षिक पाहूयात. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलवरती गुगल क्रोम किंवा जे आपलं ब्राउझर असेल ते ओपन करा. त्यामध्ये ww.transportmaharashtra.gov.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. आपल्या मोबाईलवरती अशी स्क्रीन दिसेल, मोटार वाहन विभाग, महाराष्ट्र शासन. यापैकी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे HSRP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती अशी स्क्रीन दिसेल. त्या ठिकाणी खाली माहिती दिसेल आणि दाखवल्याप्रमाणे बुकिंगचं ऑप्शन येईल. त्या बुकिंगच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवरती apply high security registration plate online असं ऑप्शन येईल. त्या ठिकाणी तुमचं जे रजिस्ट्रेशन ऑफिस आहे, RTO office, ते या ठिकाणी तुम्हाला दिसेल यादी. आपण त्या यादीतून निवडायचं आहे. सबमिट क्लिक केल्यानंतर आपल्याला संबंधित RTO office, जिल्ह्याच्या RTO ऑफिसची पोर्टल दिसेल. त्या ठिकाणी तुम्हाला पहिलाच ऑप्शन येईल, रंगीत स्टिकरसह उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट. त्यातील बुक या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील पेज ओपन होईल, ज्यामध्ये आपलं बुकिंग डिटेल्स म्हणजे गाडीचं सर्व डिटेल्स या ठिकाणी नोंदवायचं आहे. सुरुवातीला आपलं राज्य असेल महाराष्ट्र, ते ॲटोमॅटिक त्या ठिकाणी दिसेल. त्याखाली आपल्या गाडीचा नोंदणी क्रमांक नोंदवायचा आहे. त्यानंतर खाली आपल्या गाडीचा चेसिस क्रमांक जो आहे तो या ठिकाणी व्यवस्थित नोंदवायचा आहे. ही सर्व माहिती आपल्याला आपल्या गाडीच्या RC बुकवरती पाहायला मिळेल. तिथून आपण ते या ठिकाणी नोंदवू शकतो. चेसिस क्रमांक नोंदवून झाल्यानंतर त्याखाली आपल्याला इंजिन क्रमांक आपल्या गाडीचा नोंदवायचा आहे.
यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल नंबर नोंदवायचा आहे. त्यानंतर खाली सर्वात शेवटी कॅप्चा कोड नोंदवून त्याखाली व्हेरीफाय विथ वाहन हा एक टॅब आहे. आपली माहिती एकदा पुन्हा तपासून व्हेरीफाय विथ वाहन ह्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्या गाडीचा प्रकार, आपली कॅटेगरी गाडीची, या ठिकाणी टू व्हीलर गाडी असल्यामुळं इथं स्कूटर किंवा मोटरसायकल येतं, तर हे स्कूटी असल्यामुळे मी स्कूटर हा ऑप्शन निवडतो आहे. याखाली मालकाचे नाव म्हणजे गाडीच्या मालकाचे नाव जे RC बुकवरती आहे ते नाव या ठिकाणी नोंदवायचं आहे. त्यानंतर खाली तुमचा ईमेल ID नोंदवायचा आहे. मोबाईल नंबर नोंदवून त्याखाली तुमचा जे बिलिंग ॲड्रेस आहे तो या ठिकाणी नोंदवून पुढे नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक मोबाईलवरती OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकून व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या गाडीला फिटमेंट सेंटरची निवड करून नंबर प्लेट ज्या ठिकाणी आपण बसवणार आहोत ते सेंटर निवडायचं आहे. आपण घरीसुद्धा मागवू शकतो, परंतु घरी मागवल्यानंतर टू व्हीलरसाठी आपल्याला प्रति नंबर प्लेट 125 रुपये आणि फोर व्हीलर असेल, थ्री व्हीलर असेल त्याला 250 रुपये अतिरिक्त चार्ज द्यावा लागेल. शक्यतो सेंटरची निवड करा. त्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते पॉईंटवरती क्लिक करा. त्यानंतर अशी विंडो ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जवळ असणारं सेंटर शोधायचं आहे. सर्वोत्तम पर्याय आपण तुमचा पिनकोड जर टाकला तर तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या फिटमेंट सेंटरचं यादी दिसेल. या ठिकाणी मला एक यादीमध्ये नाव दिसत आहे, ते क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं विंडो ओपन होईल. त्यानंतर कन्फर्म डीलर यावरती क्लिक करायचं आहे.
यानंतर आपल्याला पुढे तारीख आणि आपल्याला फिटमेंट स्लॉट म्हणजे आपल्याला वेळ निवडायची आहे. या ठिकाणी ज्या उपलब्ध तारखा आहेत त्या तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये दिसतील. रेड कलर असेल तर त्या दिवशी सुट्टी असेल. तर ब्लॅकमधील तारीख मी निवडतोय. मला इथं 10 तारीख दिसते, 10 तारीख निवडतोय. आपल्या सोयीनुसार जे उपलब्ध असेल ते निवडायचे आहे. या ठिकाणी स्लॉट आहेत 10 ते 12, 12 ते 14, 14 ते 16 आणि 16 ते 18. म्हणजेच 10 ते 12, 12 ते 2, 2 ते 4 आणि 4 ते 6. यामध्ये आपल्याला जे अवेलेबल असेल, आपल्याला ज्यावेळेस शक्य आहे त्यावेळेस ते अवेलेबल क्लिक करून खाली कन्फर्म अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बुकिंगची समरी म्हणजे बुकिंग सारांश दिसेल. पुन्हा एकदा माहिती चेक करून आपल्याला कन्फर्म अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमची माहिती एकदा तपासायची आहे आणि आपल्याला पेमेंट करायचं आहे. आपल्या टू व्हीलरसाठी HSRPचं जे सेट आहे पूर्ण, तो 450 रुपयाला आहे आणि त्यावरती GST मिळून आपल्याला ते 531 रुपये आपल्याला ऑनलाईन पे करायचे आहेत. या ठिकाणी आपण पे ऑनलाईनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे पेमेंट करण्यासाठी याप्रमाणे ऑप्शन येतील. यामध्ये आपण UPI असेल, PhonePe, Google Pay, Paytm, credit card, debit card या वेगवेगळ्या ऑप्शनने आपण पेमेंट करू शकतो. नेट बँकिंग हा देखील इथं पर्याय आहे. तर मी या ठिकाणी क्रेडिट कार्डचा वापर करणार आहे. यानंतर आपल्याला कार्ड हा ऑप्शन निवडल्यावर याप्रमाणे विंडो दिसेल. त्या ठिकाणी आपण सर्व डिटेल्स भरून पुढे जायचं आहे. कन्फर्म अँड पे या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक मोबाईलवरती OTP येईल. तो OTP या ठिकाणी नोंदवून आपण कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर याप्रमाणे आपल्या स्क्रीनवरती दिसेल. यानंतर आपल्याला पेमेंट आणि भेटीची पावती मिळेल, जे आपल्याला PDF स्वरूपात देखील डाउनलोड करता येईल. आपण ते प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करून ही PDF आपण डाउनलोड करायची आहे. या ठिकाणी आपल्याला सर्व माहिती पाहायला मिळेल. आपले जे तारीख आहे, आपण भेटीची तारीख म्हणजे ज्या ठिकाणी आपण नंबर प्लेट बसवणार आहोत ती तारीख या ठिकाणी दिलेली आहे. त्या तारखे दिवशी आपण त्या सेंटरला फोन करून विचारायचं आहे आणि जाऊन आपल्या गाडीला नंबर प्लेट बसवायची आहे. याप्रमाणे आपल्याला PDF स्वरूपात जी पावती मिळाली आहे त्याची प्रिंट मारून आपल्याजवळ ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या मोबाईलच्या माध्यमातून HSRP number plate कशी मागवायची हे आपण प्रात्यक्षिकासह पाहिलं. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सर्वांपर्यंत शेअर करा आणि आपला चॅनल आजच सबस्क्राईब देखील करा. Thank you.